पवनार येथे जलजीवन मिशन अंतर्गत करण्यात आलेल्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, गावातील अर्धे जास्त नागरिक शुद्ध पाण्यापासून वंचित. पवनार येथे मागील वर्षी जलजीवन मिशन अंतर्गत गावातील प्रत्येक नागरिकांना शुद्ध पाणी मिळावे यासाठी केंद्र सरकारच्या वतीने जलजीवन मिशन अंतर्गत नवीन पाईपलाईन व ज्यांच्या घरी नळ कनेक्शन नाही अशा गरजू नागरिकांना नळ कनेक्शन यासाठी 2 कोटी रुपये मंजूर करून काम करण्यात आले होते. मात्र हे काम करताना कोणत्याही प्रकारचे नियोजन करण्यात आले नसल्याने आजही पवनार गावातील अनेक नागरिकांच्या घरी पाणी पोहोचले नाही. याबाबत चौकशी केली असता अविश्वसनीय अशी माहिती मिळाली की एका लेआउट मालकाला या योजनेअंतर्गत त्यांच्या लेआउटमध्ये पाईपलाईन टाकण्यासाठी ठेकेदार व संबंधित अधिकारी यांनी संगनमत करून पाईपलाईन टाकण्याचा प्रयत्न केला होता. मात्र ही बाब काही लोकांच्या निदर्शनास येताच काम बंद करण्यात आले होते. हे काम बंद केले म्हणून ठेकेदाराने गावातील पाईपलाईनचे अर्धवट काम टाकून दिले आहे. यामुळे आता भर उन्हाळ्यात गावातील अनेक नागरिकांच्या घरी पाणी पोहोचले नाही. SAHASIK NEWS 24 करिता सतीश अवचट, वर्धा.